पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. मनसेचं नमोनिर्माण का झालं असं लोक विचारतील असं देखील म्हटलं गेलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी हे म्हणत राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. तुम्हाला अचानक भूमिका कशी तुम्ही बदलली अशा पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं आहे. राज ठाकरेंनी दिलेल्या पाठिंब्यासंदर्भात संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलंय. तुम्हाला अचानक नमोनिर्माण का व्हावं लागलं असा सवालही उपस्थित केलाय. तर ठाकरेंच्या सेनेनं आम्हाला अक्कल शिकवू नये असंही sandeepdeshpande यांनी म्हटलंय.
तुम्हाला अचानक या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावासा वाटला, याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील. म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नमोनिर्माण पक्ष का झाला, नमोनिर्माण पक्ष होण्याची अचानक का गरज पडली, हे त्यांनी सांगावं. त्यांच्या पक्षानं कोणती भूमिका घ्यावी हा त्यांचा निर्णय आहे सर्वस्वी. आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी आम्ही लढतो आहोत. मग नरेंद्र मोदी असतील समोर किंवा अमित शहा असतील, आम्ही शरणागती पत्करणार नाही. राजकीय व्यभिचार म्हणजे असा आहे, राजकीय व्यभिचार कशाला म्हणतात हे प्रबोधनकार ठाकरे यांच्या चिंतनातून, भाषणातून, लेखनातून समजून घेतलं पाहिजे. आम्ही सगळे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार मानणारे लोक आहोत. ते तर स्वतः त्यांचे नातू आहेत, उद्धव ठाकरे त्यांचे नातू आहेत. राज्यातले ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी आणि व्यभिचारी यांना भारतीय जनता पक्षानं आपल्याकडे घेतलंय. त्यातले एक हे महाशय आहेत का नमोनिर्माणवाले? मला असं वाटत नाही. पण राज्यातले सगळे ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी, व्यभिचारी, गुंड यांना आपल्या पक्षात वॉशिंग मशीनमध्ये घेऊन साफ करणं हा व्यभिचार नाही का? मग त्याच व्यभिचारी व्यासपीठावरती आपणही पाय ठेवला असेल तर आपल्याला लोकांना उत्तर द्यावं लागेल असं माझं म्हणणं आहे. हा त्यांचा निर्णय आहे, त्याच्यावर त्यांनीच बोललं पाहिजे.
ठाकरेंचे इंटरव्ह्यू जर मला शेअर करायला लागले, जर उद्धव ठाकरेंचे इंटरव्ह्यू आम्ही शेअर केले तर याच मोदींची स्तुती करणाऱ्याचे इंटरव्ह्यू 100 टाकू शकतो. टाकायचे का आम्ही? स्वतः किती पलट्या मारलेल्या आहेत हे एकदा उद्धव ठाकरेंनी बघावं ना. 2019 मध्ये तुम्ही भाजप बरोबर युती करून निवडणुका लढलात, त्याच्यानंतर तुम्ही निवडून कोणाबरोबर आलात? भाजप बरोबर आलात. सत्ता कोणाबरोबर स्थापन केली? काँग्रेस बरोबर केली, राष्ट्रवादी बरोबर केली. ज्या शरद पवारांबद्दल उद्धव ठाकरे काय बोलले याचे व्हिडिओ आजही आहेत आणि ते आम्ही टाकणारच आहोत. त्यामुळे आम्हाला शहाणपण शिकवण्याच्या फंदात उद्धव ठाकरेंनी पडू नये.